Marathwada विभागात कार्यक्षेत्र असलेल्या ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा संदर्भात अनेक नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी आमच्याकडे येत होत्या. मग त्याच्यामध्ये विशेषतः छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, अशा अनेक जिल्ह्यातून मोठ्या संख्येने नागरिकांच्या तक्रारी येत होत्या की या सोसायटीच्या माध्यमातून आमची फसवणूक झाली. आज लाखो रुपये आमचे या सोसायटीमध्ये आम्ही ठेवले होते, गुंतवले होते आणि आज ते आम्हाला परत मिळत नाही. आणि संबंधित सोसायटीचे जे काही संचालक होते, जे काही चालवणारी मंडळी होती, मी माहिती घेतल्यानंतर असं समजलं की त्यांच्यावरती रीतसर कारवाई झाली आहे, ही मंडळी जेलमध्ये आहेत. आणि म्हणून या लोकांना, शेतकरी, सर्वसामान्य माणूस ज्यांनी आपल्या आयुष्याची पुंजी या संस्थेमध्ये गुंतवली होती, या संस्थेमध्ये ठेवली होती, मला असं वाटतं की त्यांची फसवणूक झाली. आणि म्हणून आमच्या केंद्रीय सहकार मंत्रालयाने हे सगळी माहिती घेऊन त्याच्याबद्दलचा निर्णय केला. आमचे केंद्रीय जे निबंधक आहेत त्यांना मी ताबडतोब सूचना दिल्या की ताबडतोब या संस्थेच्या सगळ्या कारभाराची चौकशी करून 15 दिवसाच्या आत लिक्विडेटर नेमण्याची प्रक्रिया पूर्ण करावी आणि लिक्विडेटर नेमण्यात यावा आणि ताबडतोब त्या मराठवाड्यातील सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्याला, कामगाराला, ज्याच्या आयुष्याची पुंजी त्यांनी तिथं अडकवली आहे, गुंतवली आहे, त्याला न्याय देण्याचं काम आम्ही आता करणार आहोत.